काय गड्या, आई काऊन नाही आली अजून? आई अशीच करते, फोनवर म्हणते येतो येतो, आणि येऊनच नाही राहिली. प्रियंकाची आई आली, मग आई काऊन नाही आली काय माहीत. मला वाटते आईची काही सोय नशीन लागली, आईजवळ काही पैसेच नसतील. नाही तर मी म्हटलं तर आईला काही आणू नको, पण आई ऐकते काय? हम्म, तेच कारण अशी म्हणून ती येऊन नाही राहिली आई. ती किती वेळा म्हणून राहिली की काहीच नको आणू, काहीच नको आणू, पण ते ऐकीन तेव्हाच ना. आता आई जर नाही आली ना, मी आईशी कधीच नाही बोलणार. असं कुठं असते का स्वतःच्या पोरीचं डोहाळे जेवण आहे, इतकं उशिरा येत असते काय? हं? बाबा तर फोनही उचलून नाही राहिली. काय समजावं मी आता यांचं काय चालू आहे तर.
छाया, काय बसली एकटी एकटी? हं? जाय ना तिकडे, सगळेजण बसलेले आहे हॉलमध्ये. अशी एकटी एकटी विचार करत काऊन बसतो तू? तू इतका विचार करणं चांगला नाही आहे. काय विचार करू एकटी एकटी?
काही नाही हो, अशीच बसली. तुम्ही कुठं चला बाहेर चालले वाटते?
हो, आज मला जरा बाहेर गावी काम आहे, तुझ्या आईच्या गावाकडेच काम आहे. तर तुझ्या आई बाबाला घेऊन येऊ का येता येता गाडीमध्ये?
हो काय, तुम्हाला तिकडे काम आहे काय माझ्या माझ्या गा- आमच्या गावाकडे? हं, हो, हो, चांगलंच आहे ना मग. मी एक आईच विचार करून राहिली होती, आई काऊन नाही आली म्हटलं, थोडा तुम्हीच आले. अं, हो, मी आई फोन लावून देतो की आई हे येऊन राहिले, हं, तुम्ही जा आई घेऊन या. बाबा तर काही येतील नाही, पण आई आई तशी काही येणार नाही, पण मी आधी फोन करून देतो. हं? <laughs> चांगलं झालं, मी तेच म्हणून राहिली ते आई काऊन नाही आली, काऊन नाही आली. चला तुमच्यासोबत आई येते आता, तुम्हालाही म्हणू शकत नाही.
हम्म, हम्म, हम्म. ठीक आहे ठीक आहे, मी आणतो तुझ्या आई बाबाला, टेन्शन नको घेऊ तू, है ना? बाबांनी आले तरी आईला आणतो मी.
हो हो या, हा लवकरच या.
हम्म, आई आहे सोबत तिची, म्हणून म्हणते लवकर या. मी एकटा असलो की कधीच नाही म्हणत लवकर या. वा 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 वा, आईची एवढी भेट घ्यायची आतुरता वाढली का?
नाही तसं नाही काही, अगदी तुम्ही असले की म्हणत नाही का लवकर या, किती फोन करते तुम्हाला. <laughs> पण आई येऊन राहिली, डबल खुशी झाली ना. <laughs> नाही म्हणजे तुमचं काम झालं की या, जसं म्हटलं मी लवकर या, मी आईला फोन लावून देतो की हे येऊन राहिले. मी तर म्हणते जेवण पण आईकडेच करा ना मग, आईला सांगून देऊ का स्वयंपाक करायचं?
नाही नाही, अ, अशी रिकामी धंदे करू नको, नाही तर सांगूच नको आईला, राहू दे. मी जेवणार नाही हा, मी इकडे बाहेर जेवणार आहे.
बरं बरं ठीक आहे. आई म्हणते ते जेवण तिकडेच करणार आहेत, त्यांना काम आहे तर तू फक्त बॅग वगैरे भरून ठेव, आले की लगेच चहा वगैरे घेतला की निघून जा, बस असं सांगू ना.
अ, ठीक आहे बाबा, तुझ्या पोटात गोष्ट राहणार नाही. तू सांगशील आईला नाही म्हटलं तरी सांगशील तू, तर दे बा सांगून दे. बस आता मी निघतोच. हं, सांगून दे म्हणजे तरी समजा मी माझं काम झालं तर जाईल मग तुझ्या आईच्या घरी. ठीक आहे, तोपर्यंत जरा काळजी घे आणि एकटी एकटी बसू नको इथं, सगळ्यांसोबत जाऊन बस जाय.
हो हो.
बाई सांग दिवस पावला पण हा. मी विचारच करू की आता आई कशी येईन, कोण्या पद्धतीने आईसोबत बोलू. बाबा फोन मी उचलू राहिले तेवढ्यात हे चाले देवासारखी धावून. आता हे आणतात आईला. <laughs> आई सांगून ठेवतो ना मी आधीच की हे येऊन राहिले, आता आई मला नाही करू शकत. चला चांगलंच झालं. चल बापा चहा ठेवला वाटते, कोणा ठेवला काय मी, प्रियंकाने ठेवला आणि चालली गेली वाटते तिकडे. कशीच करते ही प्रियंका. ते चाळणी पण चहा ठेवून दिली, गरम नाही होणार का ती चाळणी आता. बापरे छाया वहिनी काय करून राहिली इथं? ओ छाया वहिनी, छाया वहिनी काय सुरू आहे किचनमध्ये? काही नंदा बिंदा आला तुमच्या, काही नाश्ता पाणी? हा अरे ताई <laughs> हो चहा घेता का? चहा ठेवलेला आहे बा इथं, प्रियंका ठेवला आणि चालली गेली वाटते. हो नेहमीच आहे तिचं, चहा ठेवते गॅस कमी करून तिकडे गप्पा ताणते टमाटम टमाटम, म्हणजे चहा इकडे उकळत राहते म्हणते, पूर्ण आटून जाते चहा, चहाचा पूर्ण अर्क चालला जाते. मग येते चहा आटल्यावर गोड चहा घेऊन. बरं मी काय म्हणते, मला आणि श्वेताला पार्लरमध्ये जायचं आहे, तर थोडा नाश्ता वगैरे द्या बरं असेल तर, म्हणजे कसं आम्हाला यायला लेटच होणार ना मग. हो नाश्ता करून देऊ का तुम्हाला? सांगा काय बनवून देऊ? पण झटपट काय सांगू बाई. हे बा मस्तपैकी ठीक आहे, जरा पोहेच बनवून टाका. पोहे झटपट होणारे आहेत, दुसरं काय होणार आहे, पटकन बनवा, खूप भूक लागली. बरं बरं झटपट बनवून देते. हां तुम्हाला काही नाही करायचं का फेशियल थ्रेडिंग? नाही काही नाही करत मी, बरं आहे आपलं साधं सुधंच, कायच करावं लागते. तसं पण या पोटाच्या नाही का ताई, कुठं बसणं उठणं होत नाही, कुठं जावंसही वाटत नाही हो, खूप वेळ लागते बसा उठायला, असं जवळजवळ झालं खूपच वेटी खूप वाढलं ना ताई माझं, पाया सुज सुजन पण येऊन राहिली आता, कुठं जावंच नाही वाटत. हो ना मुलगी होती तर मला, मुलगी मुलगीच होते, कारण मुली तेवढं जाई खूप लठ्ठ होती. हो का ताई? हो तुम्हाला एक्सपिरियन्स आहे ना, तुम्हाला झालं असेल नाही तनुच्या वेळेस तुम्ही लठ्ठ झाल्या होत्या का? हो नाही मी आहे तशीच आहे, मी लठ्ठ वगैरे नाही झाली, पण म्हणजे बऱ्याचशा बायका पाहिल्या मी की त्या मुलीच्या वेळेस खूप लठ्ठ होतात आणि मुलाच्या वेळेस सरळ होतात, तर म्हणून म्हटलं तुम्हाला तर मुलगीच होती, शंभर टक्के मुलगी होती तुम्हाला, असं वाटून राहिलं मुलगी होती म्हणून. अरे वा ताई चांगला आहे ना मग, मुलगीच पाहिजे आम्हाला, तुमच्या दादालाही मुलगी पाहिजे, मलाही मुलगीच पाहिजे, मुलगी झाला तर आनंदच आहे ना मग, नाही ते काय. मुलगीच होते मग, आनंद आनंद. बरं आहे, बरं नाश्ता बनवा पटकन ना. हां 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 बनवते ताई. ठरलं तर मग नाही का बघ ते ठरलं मग डोहाळे जेवण हॉटेलीतच करायचं नाही काय? हो बाई ठरलं ठरलं, पोरानं ठरवलं, पोरं म्हणतात की हॉटेलीतच चांगलं राहते, हॉटेलीतच करू मग, बरं आपल्या भोवती घरी घोर नाही, एवढा कुटाणा कोण करीन घरी बाई.
हो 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 करायला कोणी नाही आहे बापा. बरं केलं हॉटेल ठेवलं. प्रियंकाची आई आली का हो? आता छायाची आई नाही आली हो अजून? छायाची हिची तेजूची का हो? ती आई नाही आली हो तेजस्विनी अजून? हो येते माझी मम्मी, येते माझी मम्मी आता येते, दहा पंधरा मिनिटात येते. आज येणार होती ना, मग सकाळीच कॉल केला ना तर रस्त्यात होती ती, येतेच. असं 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 आज येते काय असं? हो येऊ दे ना मग. हो छायाची आई नाही आली बाई अजून. काय माहीत का बरं नाही आलं, त्यांनी तर आधी यायला पाहिजे होतं, त्यांचं आधी काम होतं, तर त्या सरत मागून येऊन राहिले. येतीन व येतीन येतीन. माय बाई काय माय ॲटोच नाही भेटत हो तेजू. मम्मी ये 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 मम्मी ये. या माय बाई या. तेजूची आई या, आता आठवण काढली तुमची. ते म्हणेच नाही मम्मी येतेच म्हणे आता. एवढं वजन आणलं बाई, थैल्या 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 काय थैले काय आणलं बहिणीसाठी, काय आणलं तुमच्या? हा भाई याच्यात की नाही कपडे, हे सगळे कपडे आणले ना. आता डोहाळे जेवणाचा कार्यक्रम आहे म्हटलं तर सगळे कपडे आणले. काय बाई ठेवा थैल्या ठेवा त्या खाली. जाय व तेजू पाणी आणते आईले. बसा ना बाई या ना. अन काय एवढं कपडे आणत बसले नाही बाई, सगळं करायला कपडे आणायचं काही काम तरी होतं काय? काही आपलं ते काय लग्न आहे काय? नाही हो बाई, काही बोलता काय? लग्न नाही पण डोहाळे जेवण आहे ना माझ्या पोरीचं, मोठ्या पोरीचं, पाहिजे नसते एवढे कपडे. त्या लोकांच्या घरी थोडी नेऊन राहिली मी, पोरीच्या घरी नेऊन राहिली. हो ते झालं बाई, पण एवढा खर्च. हम्म चालतेच आहे बाई. सोयरे कायसाठी असतात तर द्यासाठी असतात सोयरे. कोणी पाहुणे आले नाही वाटते अजून? नाही काय मी चालली काय पहिल्यांदा? नाही, अं, ते प्रियंकाची आई गेल्या आहेत ना, छायाचीच नाही आई आल्या फक्त अजून. असं असं हो काय, असं प्रियंकाची आई आल्या आहेत काय असं. मम्मी बस तुला चहा आणते मी करून. हो हो आण पाणी आण. काय मग रेखा, तुझ्या पोराचं लग्न ठरलं म्हणतात? हो बाई <laughs> माझ्या पोराचं लग्न ठरलं. अं, तुला कसं काय माहीत झालं? हम्म होतेच माहीत, मी तिले का नसतात, तिने चांगलं म्हणून काय झालं? झालं मला माहीत. असं कसं माहीत झालं हो तुले? हा मी तर कोणाला गोष्ट काढलीच नाही, तुला कसं काय माहीत झालं? हम्म तू आमच्या घरातल्या गोष्टी ऐकत असतं वाटते कान देऊन. मी काय गोष्टी ऐकू हा? काही बोलतो काय? <laughs> मी नाही गोष्टी गिष्टी ऐकत कोणाच्या घरातल्या. कुठची केली हो पोरगी? आता तुला लग्न ठरलं हे माहीत झालं तर पोरगी कुठची केली ते माहीत असायला पाहिजे आहे ना? ज्यानं तुला लग्न ठरलं हे सांगलं त्यालाच काहून नाही विचारलं तू या नवरी कुठची आहे म्हणून?
अव बाई, तुला गमतही समजत नाही बापा. अव त्याकडच्या बुवानच सांगितलं मला, इकून चालले होते तर मग मी बोलली, तर मग सांगितलं, उडत उडत उत्तर दिलं. इतकं काही मी विचारपूस केली नाही, म्हणून तुला म्हटलं कुठची केली पोरगी सांग. असं असं येई ना सांगितलं का तुले असं? हम्म, पोरगी काय माई भाचीच आहे ना व. ओ my, हो का हो बापा, तुझी भाची साक्षी? हो, माई भाची साक्षी. मग का हो रेखा, एवढ्या दिवसाची काय झोपली होती काय हो तू? हा, बगल में चोरी गाव में डिंडोरा यालेच म्हणतात. ती भाजी जर तुला करायची होती तेवढे दिवस काय इकडे तिकडे पाहिलं मग? अहो आता काय व, तिची तिने काही म्हटलं नाही बाई. आपण म्हटलं माया भाऊ देते का नाही देत, माझ्या भाऊ देते की नाही देत, पोरगी काय म्हणते. हं? एकूण ती एक पोरगी म्हटलं, स्वप्न मोठे मोठे आहेत म्हणून काही म्हटलं नाही. असं असं हो, ते बी आहे म्हणा. आता चला जाऊ द्या, झालं ना आता. मग आता हो म्हटलं ना सगळे ना? हो, आता तर हो म्हटलं. का हो, विद्याच्या सुधीचं डोहाळे जेवण आहे म्हणते, मोठं थाटामाटाच करून राहिली म्हणते विद्या डोहाळे जेवण, हॉटेलीत आहे म्हणते, हॉटेलीत. हो बाई, आता पाय हो, एवढ्या वर्षानं ती लेकरू होऊन राहिलं तर आनंद झाला त्याईले. हो हो, बरोबर आहे ना मग. चल ग बाई, चल ना पटापट, वेळ होत आहे ना, पार्लर बंद होऊन जाईल ना. हो दिदू, आली ना. बापा, ये तर मंदान श्वेता आहेत, या आल्या वाटते भाऊजीच्या डोहाळे जेवणाच्या कार्यक्रमाले. मंदान श्वेता आल्या का हो कार्यक्रमाला डोहाळे जेवणाच्या? हो आते आहे ना, यास लागते नाही? हो मग नाही तर काय, यास लागते. पहिले काम आहे ना आमचं, आते आहे ना आम्ही, आता होणार आहे ना आम्ही, आनंद झाला नाही का? अ, डोहाळे जेवण आहे ना माझ्या भाऊ जायचं. चल बाई, आता पार्लरमध्ये जाता वेळ होते आम्हाला काकू, नाही तर बोललोच तुमच्यासोबत, पण आता नाही बोलत काय, कारण पार्लर बंद होऊन जाईल मग. हो माय बापा, हो हो हो, जा माय पार्लरमध्ये, हो जा, तुम्ही चमकल्या पाहिजे ना कार्यक्रमात, जा. हो मग नाही तर काय, चमकलंच पाहिजे आम्ही, तसं आम्ही जरा सुंदरच आहे म्हणा, अजून चमकू. चल तिथे वेळ होत आहे, चल.